जय माता दी. माँ सिद्धदात्री तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करोत. हिंदू धर्मानुसार नवरात्रीच्या नवव्या दिवशी माँ सिद्धदात्रीची पूजा केली जाते. देवांच्या कल्याणासाठी आणि असुरांचा संहार करण्यासाठीच आईने हातात शस्त्रे धारण केली आहेत. मान्यतेनुसार आईने हे रूप असुरांना संपवण्यासाठी धारण केलं होतं. या दिवशी आईची भक्तिभावाने पूजा केल्यास भक्तांची सर्व कामं पूर्ण होतात. माँ सिद्धदात्रीची पूजा भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. माँ सिद्धदात्रीच्या पूजेसोबतच नवरात्रीच्या व्रतांची सांगता होते आणि याच दिवशी भक्त कन्या पूजन देखील करतात. असं मानलं जातं की कन्या पूजन आणि कन्या भोज घातल्यावरच आई पूजा स्वीकार करते, नाहीतर या पूजेचं फळ मिळत नाही. माँ सिद्धदात्री आपल्या नावाप्रमाणेच भक्तांना सिद्धी प्रदान करते. तिला चार भुजा आहेत. आईचं वाहन सिंह आहे आणि ती कमळाच्या फुलावरही विराजमान असते. माँ सिद्धिदात्री चतुर्भुजा असून तिने दोन हातांत शंख आणि चक्र धारण केले आहेत, तर इतर दोन हात आशीर्वाद आणि अभय मुद्रेत आहेत. आईला सहसा पांढरे आणि पिवळे वस्त्र परिधान केलेले दाखवले जाते, जे पावित्र्य आणि दिव्य कृपेचं प्रतीक आहे. माँ सिद्धिदात्रीकडे आठ अलौकिक शक्ती किंवा सिद्धी आहेत, ज्यांना अणिमा, महिमा, गरिमा, लगिमा, प्राप्ती, प्रकाम, ईशित्व आणि वशित्व म्हणतात. अणिमा, शरीराला अणु इतके लहान करण्याची शक्ती. महिमा, शरीराला अनंत आकारापर्यंत वाढवण्याची शक्ती. गरिमा, अमर्याद वजन वाढवण्याची शक्ती. लगिमा, वजनहीन होण्याची शक्ती. प्राप्ती, सर्वव्यापी असण्याची शक्ती. प्रकाम, हवं ते मिळवण्याची शक्ती. ईशित्व, पूर्ण प्रभुत्व मिळवण्याची शक्ती. वशित्व, सर्वांना वश करण्याची शक्ती. भगवान शिवाने देवी सिद्धदात्रीच्या कृपेनेच या आठही शक्तींचा आशीर्वाद मिळवला होता, म्हणूनच ते अर्धनारीश्वर देखील म्हणून ओळखले जातात. भगवान शिवाने अर्धनारीश्वर रूप का धारण केलं, यामागे एक रंजक कथा आहे. एकदा भगवान शिव सप्तऋषींना योग आणि सृष्टीच्या निर्मितीबद्दल सांगत होते. या सप्तऋषींमध्ये भृगु ऋषी भगवान शिवाचे परमभक्त होते. हा योग कार्यक्रम कांत सरोवराच्या काठी चालू होता. त्यावेळी भगवान शिवाजवळ देवी पार्वतीही बसली होती. भृगु ऋषी आपल्या जागेवरून उठले आणि त्यांनी भगवान शिवाची परिक्रमा सुरू केली. शिवजींसोबत पार्वतीजीही बसल्या होत्या, पण त्यांनी देवी पार्वतीला दुर्लक्षित करून फक्त भगवान शिवाचीच परिक्रमा केली. भृगु ऋषी भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्यामधून वाट काढत परिक्रमा करू लागले. हे पाहून देवी पार्वती खूप रागावल्या. भगवान शिवाने देवी पार्वतीच्या मनातील भावना ओळखल्या आणि त्यांना आपल्याजवळ बसायला सांगितलं. देवीनेही तसंच केलं. भृगु ऋषींनी पाहिलं की आता भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्यामधून जाण्यासाठी पुरेशी जागा नाही. तेव्हा भृगु ऋषींनी उंदराचं रूप धारण केलं आणि शिवाची परिक्रमा करू लागले. हे पाहून शिवजींनी देवी पार्वतीला आपल्या मांडीवर बसवून घेतलं, जेणेकरून भृगु ऋषींना देवी पार्वतीचीही परिक्रमा करावी लागेल. पण भृगु ऋषींनी मोठ्या चातुर्यानं एका पक्षाचं रूप धारण केलं आणि उडून शिराभोवती परिक्रमा करू लागले. हे पाहून देवी पार्वतीला आणखी राग आला.
देवी पार्वतीबद्दल भृगु ऋषींचं हे वर्तन भगवान शिवाला आवडलं नाही. शेवटी भगवान शिवाने देवी पार्वतीला स्वतःमध्ये सामावून घेतलं आणि ते अर्धनारीश्वर बनले. यावेळी भृगु ऋषींनी पुन्हा एकदा मधमाशीचं रूप घेतलं आणि भगवान शिवाच्या उजव्या पायाभोवती चक्कर मारली. भगवान शिव सिद्धासनात बसले. आता भृगु ऋषींकडे परिक्रमा करण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग उरला नाही, म्हणून त्यांनी शिवाच्या दोन्ही योनी म्हणजे स्त्री आणि पुरुष यांची परिक्रमा केली. या कथेतून भगवान शिवाने संपूर्ण जगाला हा संदेश दिला की योगाचा अर्थ सर्व आयामांच्या समावेशाने आहे. शरीरासोबतच तुम्हाला मन आणि भावनांनाही शुद्ध करावं लागेल, तरच तुम्हाला योगाचा पूर्ण लाभ मिळेल. भगवान शिवाने अर्धनारीश्वर रूप धारण करून भृगु ऋषींसह संपूर्ण मानव जातीला जगाचा खरा अर्थ समजावून सांगितला. देवाचं अर्धनारीश्वर रूप हाच संदेश देतं की प्रत्येक जीवामध्ये जेवढा अंश पुरुष आहे तेवढाच नारीचाही आहे. अशा प्रकारे शिवाशिवाय शक्ती अपूर्ण आहे आणि शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहे. नवरात्रीत आणि देवीच्या जागरणात महाराणी तारादेवीची कथा सांगण्याची आणि ऐकण्याची ही प्राचीन परंपरा आहे. या कथेविना जागरणाला पूर्ण मानलं जात नाही. ताराणीच्या कथेनुसार महाराजा दक्षांच्या दोन मुली तारादेवी आणि रुक्मण भगवती दुर्गाजींच्या भक्तीवर अढळ विश्वास ठेवत होत्या. दोन्ही बहिणी नियमितपणे एकादशीचं व्रत करत आणि आईच्या जागरणात प्रेमाने कीर्तन आणि महात्म्य सांगत आणि ऐकत होत्या. एके दिवशी एकादशीच्या दिवशी लहान बहीण रुक्मण हिच्याकडून नकळत मांसाहार झाला. जेव्हा तारादेवीला हे समजलं तेव्हा तिला रुक्मणचा खूप राग आला. ती म्हणाली, तू माझी बहीण आहेस, पण मानवी देह मिळूनही तू नीच योनीतील प्राण्यांसारखं वागत आहेस. तू पाल होण्यायोग्य आहेस. मोठ्या बहिणीच्या तोंडून निघालेले शब्द रुक्मणने स्वीकारले आणि त्याच सोबत प्रायश्चित्ताचा उपायही विचारला. तेव्हा तारा म्हणाली, त्याग आणि परोपकाराने सर्व पापं धुवून जातात. नंतरच्या जन्मात तारादेवी इंद्रलोकात अप्सरा बनली आणि लहान बहीण रुक्मणपालीच्या योनीत प्रायश्चित्ताची संधी शोधू लागली. द्वापर युगात जेव्हा पाच पांडवांनी अश्वमेध यज्ञ केला तेव्हा त्यांनी दूत पाठवून दुर्वासा ऋषींसह तेहतीस कोटी देवी देवतांना निमंत्रण दिलं. दूत दुर्वासा ऋषींच्या ठिकाणी निमंत्रण घेऊन गेला तेव्हा दुर्वासा ऋषी म्हणाले, जर तेहतीस कोटी देवता त्या यज्ञात भाग घेणार असतील तर मी त्यात सामील होऊ शकत नाही. दूताने तेहतीस कोटी देवी देवतांना निमंत्रण देऊन परत येऊन दुर्वासा ऋषींची गोष्ट पांडवांना सांगितली की सर्व देवतांना बोलावल्यामुळे ते येणार नाहीत. नियुक्त वेळेवर शुभमुहूर्तावर यज्ञ सुरू झाला. तेहतीस कोटी देवता यज्ञात भाग घेण्यासाठी आले आणि त्यांनी तिथे दुर्वासा ऋषींना न पाहता पांडवांना विचारलं की ऋषींना का बोलावलं नाही. त्यावर पांडवांनी नम्रतेने उत्तर दिलं की निमंत्रण पाठवलं होतं, पण ते अहंकाराने आले नाहीत. यज्ञ, पूजा, हवन वगैरे सर्व काही निर्विघ्नपणे पार पडलं. जेवणासाठी भंडारा तयार करण्याची तयारी सुरू झाली. दुर्वासा ऋषींनी पाहिलं की पांडवांनी त्यांची उपेक्षा केली आहे. तेव्हा ते खूप रागावले आणि त्यांनी पक्षाचं रूप धारण केलं. चोचीत साप घेऊन त्यांनी तो भांडाऱ्यात फेकून दिला. हे कोणालाच कळलं नाही आणि तो साप खिरीच्या भांड्यात पडून लपून बसला. एक पाल, जी मागच्या जन्मी तारादेवीची लहान बहीण होती, बहिणीचे शब्द स्वीकारून या जन्मी पाल बनली होती. ती त्या सापाला भंडाऱ्यातील खिरीमध्ये पडताना पाहत होती. तिला त्याग आणि परोपकाराचं शिक्षण अजूनही आठवत होतं आणि ती पाल घरातील भिंतीवर चिकटून योग्य वेळेची वाट पाहत होती.
काही वेळ ती विचार करत राहिली की कोणीतरी यावं आणि खिरीमध्ये पडलेला हा साप पाहावा. पण खूप वेळ झाल्यावरही कोणाचंही लक्ष खिरीकडे गेलं नाही. तेव्हा तिने परोपकाराची भावना आणि इतर लोकांचे प्राण वाचवण्यासाठी आपले प्राण अर्पण करण्याचा निश्चय केला. जेव्हा भंडाऱ्यातील खीर वाढली जाणार होती तेव्हा ती पाल भिंतीवरून उडी मारून सर्वांच्या डोळ्यासमोर भांड्यात पडली. भांड्यात उकळती गरम खीर होती. तेव्हा लोकांनी डोळ्यासमोर खिरीमध्ये पाल पडलेली पाहून तिला शिव्या देत खिरीचं भांडं रिकामं करू लागले. त्यावेळी त्यांना त्या खिरीमध्ये एक मेलेला साप दिसला. आता सगळ्यांना कळलं की पालेने तर आपले प्राण देऊन त्या सगळ्यांच्या प्राणांचं रक्षण केलं आहे. अशा प्रकारे उपस्थित सर्व सज्जन आणि देवतांनी त्या पालीसाठी प्रार्थना केली की तिला सर्व योनींमध्ये उत्तम असा मनुष्य जन्म मिळो आणि शेवटी तिला मोक्ष प्राप्त होवो. नंतर तिसऱ्या जन्मात तीच पाल राजा स्पर्शच्या घरी कन्या म्हणून जन्माला आली आणि दुसरी बहीण तारादेवीने पुन्हा मनुष्य जन्म घेऊन तारामती या नावाने अयोध्येच्या प्रतापी राजा हरिश्चंद्रसोबत विवाह केला. राजा स्पर्शने ज्योतिषांना बोलावून मुलीची कुंडली बनवली. ज्योतिषांनी राजाला सांगितलं की ही मुलगी राजासाठी हानिकारक सिद्ध होईल, शकून योग्य नाही, म्हणून तुम्ही या कन्येला मारून टाका. हे ऐकून राजा म्हणाला, मुलीला मारण्याचं पाप खूप मोठं आहे आणि मी त्या पापाचा भागीदार होऊ शकत नाही. जर मुलीला मारण्याशिवाय दुसरा उपाय असेल तर सांगा. तेव्हा ज्योतिषांनी राजाला सल्ला दिला, हे राजा, तुम्ही लाकडी पेटीत वरून सोनं चांदी वगैरे चढवून घ्या. त्यानंतर त्या पेटीच्या आत मुलीला बंद करून नदीत सोडून द्या. सोनं चांदीनं भरलेली लाकडी पेटी नक्कीच कोणीतरी लोभाने बाहेर काढेल आणि तुमच्या मुलीलाही पाळेल. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पाप लागणार नाही. मग तसंच करण्यात आलं. कन्येला हिरेमाणकांनी भरलेल्या पेटीत झोपवून नदीत सोडून देण्यात आलं. नदीत वाहत असलेली ती पेटी काशीजवळ एका भंगीला दिसली. त्याने ती पेटी नदीतून बाहेर काढली. जेव्हा त्याने ती पेटी उघडून पाहिली तेव्हा पेटीत सोनं चांदीशिवाय एक अत्यंत सुंदर नवजात कन्या दिसली. त्या भंग्याला काहीच संतान नव्हती. आता जेव्हा त्याने ती कन्या आपल्या पत्नीकडे दिली तेव्हा तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने आपल्या मुलाप्रमाणेच त्या कन्येला आपल्या छातीशी लावलं आणि भगवतीच्या कृपेनं तिच्या स्तनांत दूध आलं. पती पत्नी दोघांनीही प्रेमाने त्या कन्येचं नाव रुको ठेवलं. जेव्हा ती मुलगी लग्नाला योग्य झाली तेव्हा त्यांनी तिचं लग्न अयोध्येतील सजातीय तरुणाशी मोठ्या थाटामाटात लावून दिलं. अशा प्रकारे पहिल्या जन्माची रुक्मण दुसऱ्या जन्मात पाल आणि तिसऱ्या जन्मात रुको बनली. रुकोची सासू महाराज हरिश्चंद्राच्या घरी साफसफाई वगैरे काम करायला जात होती. असेच दिवस जात होते. मग एके दिवशी रुकोची सासू आजारी पडली आणि रुको तिच्याऐवजी महाराज हरिश्चंद्राच्या घरी काम करायला गेली. महाराजांची पत्नी तारामतीने जेव्हा रुकोला पाहिलं तेव्हा ती आपल्या पूर्वजन्माच्या पुण्याईने तिला ओळखली. तेव्हा तारामती रुकोला म्हणाली, बहीण, तू इथे माझ्याजवळ येऊन बस. महाराणीचं बोलणं ऐकून रुको म्हणाली, राणीजी, मी तर नीच जातीची भंगीण आहे, मी तुमच्याजवळ कशी बसू शकते?
तेव्हा तारामती म्हणाली, बहीण, पूर्वजन्मी तू माझी सख्खी बहीण होतीस. एकादशीचं व्रत खंडित केल्यामुळे तुला पालीच्या योनीत जावं लागलं. जे व्हायचं होतं ते झालं. आता तू या जन्माला सुधारण्याचा उपाय कर आणि माँ भगवतीची सेवा करून आपलं जीवन यशस्वी कर. हे ऐकून रुकोला खूप आनंद झाला आणि तिने उपाय विचारला. तेव्हा राणीने सांगितलं की वैष्णव माता सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे. जे लोक श्रद्धेने मातेची पूजा आणि जागरण करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तेव्हा रुकोने आनंदाने मातेची मनोती मागितली. हे माता, जर तुझ्या कृपेने मला एक मुलगा झाला तर मीही तुझी पूजा आणि जागरण करीन. ही प्रार्थना मातेने स्वीकारली. परिणामी दहाव्या महिन्यात तिच्या गर्भातून एक अत्यंत सुंदर बाळ जन्माला आलं. पण दुर्दैवाने रुकोला मातेची पूजा आणि जागरण करायचं आठवलं नाही, ती विसरून गेली. परिणाम हा झाला की जेव्हा तो मुलगा पाच वर्षांचा झाला तेव्हा एके दिवशी त्याला खूप ताप आला आणि तिसऱ्या दिवशी त्याला देवी गोवर आल्या. रुको दुःखी होऊन आपल्या पूर्वजन्मीच्या बहीण तारामतीकडे गेली आणि तिने आपल्या मुलाच्या आजाराची सर्व हकीकत सांगितली. तेव्हा तारामती म्हणाली, तू जरा विचार करून बघ, तुझ्याकडून मातेच्या पूजेमध्ये काही चूक तर झाली नाही? यावर रुकोला सहा वर्षांपूर्वीची गोष्ट आठवली आणि तिने आपला गुन्हा स्वीकार केला की मुलाला बरं झाल्यावर मी नक्कीच जागरण करेन. आणि देवी भगवतीच्या कृपेने तिचा मुलगा दुसऱ्याच दिवशी ठीक झाला. तेव्हा रुको देवीच्या मंदिरात गेली आणि पंडिताला म्हणाली की मला माझ्या घरी मातेचं जागरण करायचं आहे, तर तुम्ही मंगळवारी माझ्या घरी येऊन मला कृतार्थ करा. पंडित म्हणाले, अरे रुको, तू इथे पाच रुपये देऊन जा, आम्ही तुझ्या नावाने मंदिरातच जागरण करून घेऊ. तू नीच जातीची स्त्री आहेस म्हणून आम्ही तुझ्या घरी येऊन देवीचं जागरण करू शकत नाही. रुको म्हणाली, हे पंडितजी, मातेच्या दरबारात उच्च नीच असा काहीच विचार होत नाही. ती तर सर्व भक्तांवर समान रूपाने कृपा करते, म्हणून तुम्हालाही काही हरकत नसावी. यावर पंडितांनी आपसात सल्लामसलत करून सांगितलं, जर महाराणी तारामती तुझ्या जागरणाला आल्या तर आम्हीही स्वीकार करू. हे ऐकून रुको महाराणीकडे गेली आणि सर्व हकीकत सांगितली. तारामतीने जागरणात सामील होणं सहज स्वीकार केलं. ज्यावेळी रुको पंडिताला हे सांगायला गेली की महाराणी जागरणाला येणार आहेत, त्याचवेळी एका सैनिकाने हे ऐकलं आणि त्याने जाऊन महाराज हरिश्चंद्रांना याची सूचना दिली. राजाने सैनिकाकडून सर्व ऐकून घेतलं आणि म्हणाला, तुझी गोष्ट खोटी आहे, महाराणी भंग्यांच्या घरी जागरणाला जाऊ शकत नाही. तरीही परीक्षा घेण्यासाठी राजाने रात्री आपल्या बोटावर थोडा काप घेतला, ज्यामुळे त्याला झोप येऊ नये. राणी तारामतीने जेव्हा पाहिलं की जागरणाची वेळ होत आहे पण महाराजांना झोपच येत नाही, तेव्हा तिने मनातल्या मनात माता वैष्णवला प्रार्थना केली, हे माता, तू कसंही करून कोणत्याही उपायाने महाराजांना झोपव, जेणेकरून मी जागरणात सामील होऊ शकेन. तारामतीची ही प्रार्थना मातेने स्वीकारली आणि तिकडे राजाला गाढ झोप लागली. जेव्हा राजाला झोप लागली तेव्हा तारामतीने रोशनदानातून दोरी बांधून खाली लटकवली आणि ती पकडून ती महालातून खाली उतरली आणि रुकोच्या घरी पोचली. त्यावेळी घाईघाईत राणीच्या हातातला रेशमी रुमाल आणि पायातली एक पैल वाटेत पडली.
इकडे थोड्या वेळानंतर राजा हरिश्चंद्राची डोळे उघडली तेव्हा तोही राणीचा शोध घेण्यासाठी निघाला. वाटेत त्याला पैल आणि रुमाल दिसले आणि जागरण होत असलेल्या ठिकाणी तो पोहोचला, जशी त्याला सूचना मिळाली होती. राजाने दोन्ही वस्तू वाटेतून उचलून आपल्याजवळ ठेवल्या आणि जिथे जागरण होत होतं तिथे एका कोपऱ्यात शांतपणे बसून सर्व दृश्य पाहू लागला. जेव्हा जागरण संपलं तेव्हा सगळ्यांनी मातेची आरती आणि अरदास केली. त्यानंतर प्रसाद वाटला गेला. राणी तारामतीला जेव्हा प्रसाद मिळाला तेव्हा तिने तो झोळीत ठेवला. हे पाहून लोकांनी विचारलं, महाराणी, तुम्ही प्रसाद का खाल्ला नाही? जर तुम्ही खाणार नाही तर कोणीही प्रसाद खाणार नाही. राणी म्हणाली, तुम्ही जो प्रसाद दिला तो मी महाराजांसाठी ठेवला आहे. आता मला माझ्या वाट्याचा प्रसाद द्या. आणि यावेळी तो प्रसाद घेऊन ताराने खाल्ला. यानंतर सर्व भक्तांनी मातेचा प्रसाद घेतला. अशा प्रकारे जागरण संपवून आणि प्रसाद खाऊन राणी आरामात घराकडे निघाली. महाराजांनी पुढे जाऊन तिचा रस्ता अडवला आणि रागाने म्हणाले, तू नीचांच्या घरचा प्रसाद खाऊन आपला धर्म नष्ट केला आहेस. आता मी तुला माझ्या घरी कसं ठेवू? तू कुळाची मर्यादा आणि माझ्या प्रतिष्ठेचाही काही विचार केला नाहीस. जो प्रसाद तू आपल्या झोळीत माझ्यासाठी घेऊन आली आहेस तो खाऊ घालून तू मलाही अपवित्र करू इच्छित होतीस. असं बोलताना जेव्हा राजाने झोळीकडे पाहिलं तेव्हा भगवतीच्या कृपेने प्रसादाच्या जागी त्यात चाफा, गुलाब, झेंडूची फुले, कच्चे अक्षत आणि सुपाऱ्या दिसल्या. हा चमत्कार आपल्या डोळ्यासमोर पाहून राजा आश्चर्यचकित झाला. राजा हरिश्चंद्र राणी ताराला सोबत घेऊन परत आला आणि तिथे राणीने पुन्हा ज्वालामातेच्या शक्तीने कोणत्याही माचीस किंवा चकमक दगडाच्या मदतीशिवाय राजाला अग्नी प्रज्वलित करून दाखवले. हे पाहून राजाचं आश्चर्य आणखी वाढलं. आता राजाच्या मनातही देवीबद्दल श्रद्धा आणि विश्वास जागृत झाला. यानंतर राजाने राणीला सांगितलं, मी मातेचं प्रत्यक्ष दर्शन घेऊ इच्छितो. तेव्हा राणी म्हणाली, महाराज, प्रत्यक्ष दर्शन मिळवण्यासाठी खूप मोठा त्याग करावा लागतो. जर तुम्ही तुमच्या पुत्र रोहिताश्वाची बळी देऊ शकलात तर तुम्हाला मा दुर्गाचं प्रत्यक्ष दर्शन मिळू शकतं. राजाच्या मनात देवीच्या दर्शनाची इच्छा होती, ओढ लागली होती. आता राजाने आपल्या मुलाचा मोह त्यागला आणि त्याचं मस्तक देवीला अर्पण केलं. अशी खरी श्रद्धा आणि विश्वास पाहून मा दुर्गा सिंहावर स्वार होऊन त्याच क्षणी तिथे प्रकट झाली आणि राजा हरिश्चंद्र तिचं दर्शन घेऊन कृतार्थ झाला. मेलेला मुलगा देवीच्या कृपेने पुन्हा जिवंत झाला. हा चमत्कार आपल्या डोळ्यासमोर पाहून राजा भावनाविवश झाला. त्यांनी विधीपूर्वक मातेची पूजा करून आपल्या अपराधांसाठी क्षमा मागितली. तेव्हा राजाला आपल्या कुटुंबासह आणि प्रजेसहित सुखी राहण्याचा आशीर्वाद देऊन माता अंतर्धान पावली. राजा हरिश्चंद्राने राणी तारामतीच्या भक्तीची प्रशंसा करताना म्हटलं, हे तारा, मी तुझ्या आचरणाने खूप प्रसन्न आहे. माझं भाग्यच धन्य की तू मला पत्नी म्हणून मिळाली आहेस. त्यानंतर राजा हरिश्चंद्राने राणी तारादेवीच्या इच्छेनुसार अयोध्या नगरीत मातेचं एक भव्य मंदिर तयार केलं. अशा प्रकारे राणी तारादेवी आणि रुक्मण भंगीन दोघीही मनुष्य योनीतून मुक्त होऊन देवलोकाला पोहोचल्या. मातेच्या जागरणात राणी ताराची ही कथा जो मनुष्य भक्तिभावाने वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. सुख आणि समृद्धी वाढते, त्याच्या शत्रूंचा नाश होतो आणि सर्वत्र मंगल होतं. या कथेविना जागरणाला पूर्ण मानलं जात नाही.
सर्व प्रेमाने बोला, साचे दरबार की जय, माँ तारा राणी की जय. प्रिय भक्तजनांनो, आता आपण सर्वजण मिळून माता राणीकडून क्षमा मागतो, जेणेकरून आपल्याकडून झालेल्या कोणत्याही चुकीसाठी माता राणी आपल्याला क्षमा करू शकेल. हे परमेश्वरी, माझ्याकडून रात्रंदिवस हजारो अपराध होत राहिले आहेत, म्हणून तुम्ही मला तुमची सेविका समजून कृपापूर्वक माझ्या त्या अपराधांना क्षमा करा. मला आवाहन कसं करायचं, विसर्जन कसं करायचं आणि पूजा कशी करायची हेही माहीत नाही. हे परमेश्वरी, मला क्षमा करा. हे सुरेश्वरी, मी जी मंत्रहीन, क्रियाहीन आणि भक्तिहीन पूजा केली आहे ती सर्व तुमच्या कृपेने पूर्ण होवो. शेकडो अपराध करूनही भक्त तुमच्या शरणी येऊन फक्त जगदंब म्हणूनही मोक्ष प्राप्त करतात, जे ब्रह्मादी देवांनाही मिळवणं अशक्य आहे. हे जगदंबिके, मी अपराधी आहे, पण तुमच्या शरणी आलो आहे, म्हणून यावेळी मी दयेचा पात्र आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. अज्ञानाने किंवा बुद्धिभ्रमामुळे नकळत माझ्याकडून जे काही कमी किंवा जास्त झालं असेल, हे देवी, हे परमेश्वरी, सर्व अपराध क्षमा करा आणि प्रसन्न व्हा. हे जगन्माते, हे कामेश्वरी, सच्चिदानंद स्वरूपिणी परमेश्वरी, तुम्ही प्रेमाने माझी ही पूजा स्वीकार करा आणि माझ्यावर प्रसन्न व्हा. तुम्ही गुप्त वस्तूपेक्षाही गुप्त वस्तूंचं रक्षण करणाऱ्या आहात. तुम्ही माझ्या या जपाचा स्वीकार करून माझे सर्व अपराध क्षमा करा. हे देवी, हे महेश्वरी, तुमच्या कृपेने मला सिद्धी प्राप्त होवो. जय माता दी.